नगरपरिषद निवडणुकांचा प्रचार शिगेला पोहोचलाय. नेत्यांच्या प्रचारसभांचा धडाका सुरू आहे आणि आता बघूया त्यांच्याच भाषणबाजीची झलक दाखवणारा आमचा खास सेगमेंट पुढारी बोले.
आम्ही तुम्हाला इकडे येऊन बघत खुशाल मारायचो, नाही नाही, त्यांच्या बरोबर आमचे चांगले संबंध आहे. अरे कसले कसले चांगले संबंध, कधी चहा नाही पाजला हो आम्हाला त्यांनी. अहो त्या बाकीच्या ठिकाणी सोडा, बाकीचे तर सोडा, सरकारी याच्यामध्ये ऑफिसमध्ये तर चहा पाजला पाहिजे का नाही? आपलं काय जातंय तिथं, सरकार देतंय ना पैसे, ते वर्षांनी बसतात, जनतेचं आहे का नाही? तुम्ही धर्मवीर 2 पाहिला असेल, मी तडकावून बोललेलो आहे तिथं. अहो त्या वर्षा निवासस्थानामध्ये तरी चहा पाजला पाहिजे होता. म्हणून त्याची अवस्था जर पाहिली तर पाथरीमध्ये त्यांचं नामोनिशान राहिलेलं नाही.
की शिंदे साहेबांना बरोबर माहिती आहे, म्हणून आज सगळीकडे जे आहे हे शिवसेनेचे उमेदवार जे आपल्याला उभे राहायला पाहायला मिळत आहेत आणि ज्यांनी कधी कार्यकर्त्याला सन्मानच दिला नाही त्याची परिस्थिती अशीच होणार आहे. आणि आज देखील तीच परिस्थिती आहे की कार्यकर्ता आहे वाऱ्यावरती, तुम्ही तुमची निवडणूक लढा, जिंकले तर तुम्ही आमच्या पक्षाचे, नाही जिंकले तर तुम्ही तुमचं बघून घ्या, अशी परिस्थिती आहे.
आपण हाडामासाची माणसं कुठला कोहिनूर काढलाय? अरे थांब रे बाबा, मी राष्ट्रवादीच आहे, काही याला अक्कल नाही, काही याला अक्कल नाही. अशी मग का बोललं की टीव्हीला दाखवतात, दादाने आज अपमान केला. अरे माझं मला कळते, 35 वर्ष घासून घासून इथं आलोय. तिच्या निमित्तानं इथे RPI आणि राष्ट्रवादीचे उमेदवार उभे केलेले आहेत, 21 उमेदवार. घड्याळ यांची खोड आहे, घड्याळ ते मगाशी गमछा टाकत होते घड्याळ आहे का तुझ्या इथे? ते काल ते बघतच नाही माझं घड्याळ.
तरी असं म्हणेल की मी गॉगल घालून रॅलीमध्ये प्रचारात आलो होतो, पण त्याचा खुलासा तुमच्यासाठी करतो. पुन्हा डॉक्टरने मला तो गॉगल लावायला सांगितलेला आहे. नाहीतर लोणावळ्यात आले, पर्यटन स्थळाच्या ठिकाणी आले आणि उदय सामंत गॉगल लावून फिरले असं व्हायला नको, म्हणून मी आपाप खुलासा एवढ्यासाठीच केला. हल्ली ताक पण मी फुंकून पितो.